नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपले स्वागत. राज्यात बहुतांश भागात पावसाने उघडीप दिली आहे, परंतु तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावत आहेत. आज राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात काही ठिकाणी ऊन सावळीचा खेळ सुरू आहे, तर काही भागात कमाल तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटका बसू लागला आहे. आज राज्यात कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, मराठवाड्यातील परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा हवामानशास्त्राने दिला आहे. तर उर्वरित भागात हलक्या पावसाच्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर रविवारपासून राज्यात बहुतांश भागात पावसाचा जोर कमीच राहणार आहे. रविवारी विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यासह मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात हलक्या सरी तुरळक हजेरी लावण्याचा अंदाज आहे. तर सोमवार, मंगळवार आणि बुधवारपर्यंत राज्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरींचाही अंदाज आहे. अरबी समुद्रावर कालपासून तयार झालेलं डीप डिप्रेशन उत्तर पश्चिम दिशेला सरकलं आहे. तर आज सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी पुढे पश्चिमेकडे सरकून तीव्र चक्रीवादळात रूपांतरितही झालं आहे. त्यामुळे पुढील चोवीस तास राज्यातील मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. परंतु उर्वरित राज्यात या चक्रीवादळाचा फारसा परिणाम जाणवणार नाही. मान्सूनच्या वाऱ्याने उत्तर भारताच्या बहुतांश भागातून काढता पाय घेतला आहे. आज मान्सूनच्या परतीची सीमा वेरावल, भरूच, उज्जैन, झाशी, शहाजहानपूर भागात आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. दररोज दुपारी चार वाजता आम्ही हवामानाचा सविस्तर आढावा घेऊन तुमच्यासमोर येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.